माननीय मुख्यमंत्री यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भारत माता की वंदे जय श्रीराम. आजच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित एकोणचाळीसव्या धारातीर्थ गडकोट मोहिमेचे प्रणेते आणि आपल्या सर्व तरुणांचं ऊर्जा स्रोत, प्रेरणा स्रोत आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज व्यासपीठावर देखील आमदार मकरंद आबा आहेत, महेश लांडगे आहेत, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत, आपले अध्यक्ष आहेत रावसाहेब देसाई, कलेक्टर आहेत, कमिशनर एस पी आहेत, सर्वजण आहेत. परंतु मी येताना पाहत होतो अनेक तरुण, काही लोक वरती येत होते, काही लोक जात होते. मला वाटलं इकडे आता काय सगळे खाली उतरलेले आहेत, पण इकडे आलं तर कुठे इकडे जागा बसायलाच नाही, सगळे चारी कोपरे पूर्ण भरलेले आहेत. एक भगवं वादळ इथं आपल्याला पाहायला मिळतंय. हा एक भगवा सागर आहे आणि भिडे गुरुजींनी त्यांच्या प्रेरणेतून एक निर्माण केलेला तरुण या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं म्हणजे तुम्ही सगळे भाग्यवान आहात. भिडे गुरुजींच्या वयामध्ये खरं म्हणजे तरुणाला लाजवील असं त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. या कार्यक्रमासाठी मला त्यांनी यापूर्वी देखील बोलवलं होतं, पण कार्यबाहुल्यामुळे येणं आज योगायोग होता आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं दर्शन घ्यायला या ठिकाणी पोहोचलो. आणि एक वेगळं रूप, एक विराट रूप या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा इथं पाहायला मिळाला आणि एक अभिमान वाटला की आजच्या परिस्थितीत देखील खरं म्हणजे आपण सगळे भाग्यवान आहोत की या भूमीत, या मातीत आपला जन्म झाला. या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत महाराजांनी अलौकिक पराक्रम गाजवला आणि अखंड हिंदुस्थानचं स्वप्न पाहिलं आणि हिंदवी स्वराज्याचा पाया देखील इथे रचला. अशा या भूमीमध्ये आपला जन्म आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि त्याच भूमीमध्ये रायरेश्वर ते प्रतापगड वाया महाबळेश्वर ही आपली जी गडकोट धारातीर्थ गडकोट दौड एकोणचाळीस वर्ष सातत्याने सुरू आहे. एखादी दौड, एखादा उपक्रम सुरू होतो, परंतु सातत्याने एकोणतीस एकोणचाळीस वर्ष ते सुरू ठेवणं हे साधं सोपं ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. आणि ते काम आपल्या माध्यमातून भिडे गुरुजी करतायत, त्यांचे सर्व व्यासपीठावरील सहकारी करतायत. आज आपण चोवीस तारखेला आपला दौड सुरू केली, मोहीम सुरू केली आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये मी मगाशी येताना सांगत होतो, आज खरं म्हणजे चोवीस तारखेपासून काल आपण या ठिकाणी पोहोचला, तीन दिवस पूर्ण होऊन आज चौथा दिवस आहे, चार दिवस झाले. आणि अशा परिस्थितीत ही मोहीम राबवणं, चालवणं ही साधी सोपी गोष्ट नाहीये, कारण याला देखील एक आत्मबळ लागतं, देशप्रेम लागतं, राष्ट्रभक्ती लागते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल एक मनामध्ये ऊर्जा, आदर्श या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते.
आणि म्हणून रायरेश्वराला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी शपथ घेतली, सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्याची शपथ घेतली. आणि त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये रायरेश्वर मंदिराला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि आज हे अतुलनीय शौर्य गाजवत प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपतींनी नऊ नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अलौकिक कार्य केलं आणि अलौकिक पराक्रम दाखवला आणि अतुलनीय शौर्य गाजवत गनिमाचा कोथळा काढला, अफजल खानाचा कोथळा काढला. हा इतिहास आहे. आणि म्हणून रायरेश्वर ते प्रतापगड हा प्रवास म्हणजे एक प्रकारे खऱ्या अर्थाने महाराजांच्या मोहिमेला केलेला मानाचा मुजरा आणि त्यांच्या देखील आयुष्यातला हा चौदा वर्षाचा खडतर प्रवास आहे. आणि म्हणून भिडे गुरुजी त्यांचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हे जे काही कार्य करते आहे त्याच्यामध्ये आपण सगळे मावळे सहभागी झालेला आहात. आणि यामध्ये एवढंच आहे की तरुणांना, सगळी तरुणाई या ठिकाणी दिसते आहे. आपल्या गडकोट किल्ल्यांचं महत्व, छत्रपती शिवाजी महाराजांना उभारलेले किल्ले, याचं जतन संवर्धन, या सगळ्या गोष्टी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, त्यांचा इतिहास या आजच्या तरुण पिढीकडे माहीत पडला पाहिजे, नव्या पिढीला माहीत पडला पाहिजे, लहान मुलांना माहीत पडला पाहिजे. अशी भावना भिडे गुरुजींची सातत्याने देशभक्तीची, राष्ट्रभक्तीची त्यांच्या मुखातून सातत्याने आपल्याला पाहायला मिळत असते. आणि म्हणून या गडकोट किल्ल्याच्या मोहिमेचा उद्देश म्हणजे हजारो धारकरी या गडकोट मोहिमेमध्ये सहभागी होतात. आता आणखी एक धारकरी आमचे आले, आमदार नितेश राणे यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि यामध्ये महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील वेगवेगळे धारकरी आपल्या वेगवेगळी धर्मगीतं गात छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालत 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 ही मोहीम आपण फत्ते केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आपण चालताना पाहतो तुमचं हे चित्र जे आहे विराट चित्र, हे पाहायला मिळाल्यानंतर कोणाला वाटणार नाही चालावं.
मलाही चालायची आवड आहे. तुम्हाला माहित आहे, येरशाळवाडीचा गड मी चढलो आणि आता मगाशी एक घोषणा आली होती मलंगगडाची. मलंगगडावर देखील आजही मी जातो. त्याचाही कार्यक्रम आपल्याला नीट करायचा आहे. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तो वसा घेतलाय. चिंता करू नका, तो असाच पुढे नेण्याचं काम आपल्या साक्षीने आपण करत राहू. आणि म्हणून नवी नवी आव्हानं येत असतात, इच्छा असते, परंतु आव्हानं आली तरी सुद्धा मध्ये मध्ये मी भिडे गुरुजींशी बोलत असतो, ते माझ्याशी चर्चा करत असतात. एवढ्या वयात देखील त्यांचं जे काय तरुण मन आहे, बाळासाहेब नेहमी सांगायचे, वयाने किती मोठे झालात तरी सुद्धा मनाने ज्येष्ठ होऊ नका, मनाने तरुण राहा. आणि भिडे गुरुजींकडे पाहिल्यानंतर मला तीच आठवण येते, प्रेरणा, ऊर्जा मिळते. आणि मग आलेल्या संकटाचा मुकाबला देखील एक छत्रपतींचा मावळा म्हणून सक्षम करण्याची ऊर्जा देखील मला मिळत असते. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. किती संकट आली तरी सुद्धा संकट ही संधी समजून आपण काम केलं पाहिजे, न डगमगता. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, छत्रपतींचा इतिहास आहे. आणि म्हणून अनेक संकटे येतील, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे ते निपटून जातील आणि आपण पुढे त्याच्यातून मार्ग काढत जाऊ. आज देशभरामध्ये राम मंदिराचा मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा होतोय. रस्त्याने येताना छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा होत्या. आपल्या सगळ्यांच्या करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार झालं ना, आणि म्हणून करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार झालं. मगाशी गुरुजींनी सांगितलं, या प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जे स्वप्नवत वाटणार काम आणि कोट्यावधी राम मंदिराचं, राम भक्तांचं स्वप्न. आणि मी हेही अभिमानाने सांगेन की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं देखील सगळ्यात मोठं स्वप्न हे अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं हे होतं. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आणि म्हणून तरुणांना एक प्रकारे इतिहासाच्या माध्यमाकडून देश सेवेकडे, समाज कारणाकडे, समाज कार्याकडे, या शक्तीची उपासना करण्याकडे वळवण्याचं काम खरं म्हणजे हा प्रयत्न भिडे गुरुजी अनेक वर्ष करतात. आणि ही मोहीम अतिशय संयमाने, धैर्याने, शिस्तीने, कठोर शिस्तीचं पालन देखील आपण करता. हजारो लाखो लोक एकत्र आल्यानंतर हे पाळणं सोपं नसतं, परंतु ते काम आपण गेले अनेक वर्ष करताय याचा अभिमान मला या ठिकाणी वाटतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहित आहे, प्रतापगड शिवप्रताप दिन आपण मोठ्या प्रमाणावर साजरा केला. शिवप्रतापगडावर जे जे काही अतिक्रमण होतं तेही आपण साफ करून टाकलं. प्रतापगड हा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. आणि म्हणून या सगळ्या ऊर्जा प्रेरणा घेऊन आपण काम करतोय. आणि खरं म्हणजे प्रतापगड किल्ल्याची देखील आपण संवर्धन जतन करण्यासाठी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून शंभर कोटी रुपयांचं अंदाजपत्रक आराखडा तयार केला आहे आणि त्यामध्ये तेरा कोटी तीन टप्प्यात देण्यात आले. त्याच्यामध्ये मी विस्तृतपणे जाऊ इच्छित नाही, परंतु या प्रतापगडाच्या संवर्धन, जतन, इतिहास आपला साठवून ठेवण्यासाठी भिडे गुरुजी जे जे काही लागेल तिथं सरकार कमी पडणार नाही, हा माझा शब्द आपल्याला देतो.
आणि गडकोट किल्ले आणि मंदिराचं जतन हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी स्वीकारलेलं धोरण आहे, भूमिका आहे. हे आपले छत्रपतींच्या पदस्पर्शाने त्याने पावन झालेले या वास्तू, हे गडकोट किल्ले असतील, आपली पुरातन मंदिर असतील, याचं संवर्धन जतन झालं पाहिजे. नेहमी भिडे गुरुजींची आग्रह असतो त्यांचा, आणि म्हणून त्यावर देखील सरकार काम करत आहे. हे सरकार आपलं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मी देखील एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे, आपल्यासारखाच आहे, आपल्यातूनच इथं आलोय आणि इथे मुख्यमंत्री म्हणून आज बोलत असलो तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. हा, आणि म्हणून तुमच्या मनातलं मला सगळं माहित आहे, सगळं कळतंय, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावाही आपल्याला माहित आहे करतो. आणि म्हणून भिडे गुरुजींनी जे मगाशी भावना व्यक्त केल्या की रायगडावरच्या आपल्या सिंहासनाच्या बाबतीमध्ये त्यांचा एक मनापासून त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनी आपल्या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. या वयात भिडे गुरुजी एवढ्या लाखो तरुणांची फौज उभी करू शकतात, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन देखील आपण सगळे मिळून उभे करू शकतो. याच्यामध्ये आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपतींनी दिलेला स्वाभिमान, राष्ट्राभिमान जतन करण्याची ही संधी आपल्याला आणि मोहीम देखील हीच आहे.
बावळट लोक आहे.
आणि म्हणून हा शिवविचार जगाच्या अनंत काळापर्यंत टिकणारा आहे. हा शिवविचार आणि महाराजांनी दिलेली शिकवण घेऊनच आपण मार्गक्रमण करायचं आहे, हेच भिडे गुरुजींनी नेहमी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो, हे सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर कारभार करणारं सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, वारकऱ्यांचं सरकार आहे, धारकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे, माझ्या माता भगिनींचं सरकार आहे, तरुणांचं सरकार आहे, ज्येष्ठांचं सरकार आहे. त्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. आज आपल्या या सर्व मोहिमेला मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि या ठिकाणी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.